दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये स्वामी शांतिगिरी महाराजांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यानंतर स्वामी शांतिगिरी महाराजांनी police स्टेशनकडे धाव घेतली आहे. कार्यकर्ते भगवे कपडे घालून आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. यानंतर Nashik च्या अंबड police ठाण्यामध्ये स्वामी शांतिगिरी महाराज यांनी धाव घेतली आहे. यावेळी police आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं देखील समोर आलंय.
बाबाजींना इथपर्यंत यावं लागलं.
नाही नाही, आम्ही कोणतेही घेतलेले नाही.
पिशवीमध्ये
फक्त
पिशात उचलून आणले आणि
ते त्यांच्याकडे आहे, यांच्याकडे. आम्ही नाही आणलं, मी नाही आणलं. कोणते काय देऊन दे, मतदार यादी देऊन दे.
चोरा चोरांनी आणले आता.
अरे ते पेस्टीचे आहेत ना, ते रेव्हेन्यूचे आहेत ते आमचं.
पोलिसांनी शांतिगिरी महाराजांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याने भक्त परिवार मोठ्या प्रमाणात आक्रमक झालाय.
हे बघा, अत्यंत शांततेनं मतदान चालू असताना आमच्या ड्रेसवरती कुठेही उमेदवाराचं नाव नाही, उमेदवाराचं चिन्ह नाही, काही नसताना सुद्धा परस्पर उमेदवाराची निशाणी म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक police स्टेशनला नेऊन बसवण्याचं काम चालू आहे. कुठंतरी आमचं लक्ष विचलित करण्याचं हे मोठं षडयंत्र आहे आणि ते चालू आहे. पण या षडयंत्राला Nashik ची जनता बळी पडणार नाही. ते बादली याच निशाणीबरोबर ताकदीनं राहतील.
आणि कोणता कोणताही लेखी आदेश आदेश त्यांनी दाखवला नाही.
हा,
कोणताही लेखी आदेश दाखवला नाही त्यांनी.
कोणताही लेखी आदेश नाही, काही नाही, नुसतं कार्यकर्त्यांवर दबाव नाही. ही लोकशाही का हुकुमशाही ते शोधावं लागेल आता.
दरम्यान पोलिसांनी स्वामी शांतिगिरी महाराजांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी police स्टेशनकडे धाव घेतली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.